Tarapur औद्योगिक वसाहतीमधील आरती ड्रग्ज कारखान्यात वायुगळती झालेला विभाग स्वतःहून बंद करण्याची नोटीस महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने बजावली आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि औद्योगिक व आरोग्य संचालनालय विभागाने तपासणी करून अहवाल दिल्यानंतरच बंद केलेल्या विभागात पुन्हा उत्पादन प्रक्रिया सुरू करता येणार आहे. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील सालवड येथील प्लॉट क्रमांक T 150वरील आरती ड्रग या रासायनिक कारखान्यात शनिवारी दुपारी 2:30 वाजेच्या सुमारास वायू गळतीची घटना घडली होती. द्रव्ययुक्त ब्रोमिन वायू टँकरमधून रिकामा करताना त्याची गळती होऊन हा वायू हवेमध्ये मोठ्या प्रमाणात पसरला होता. वायू गळतीची घटना घडताच कारखान्यातील 110 कामगारांना तत्काळ बाहेर काढण्यात आले. हवेमध्ये पसरलेला लाल, तपकिरी आणि पिवळसर रंगाच्या वायूमुळे बाजूच्या शिवाजीनगर या कामगार परिसरात नागरिकांना तीव्र दुर्गंधी व वास घ्यायला त्रास तसेच चक्कर आणि डोकेदुखीसारखे त्रास व्हायला लागला होता. बोईसर तारापूर येथील अग्निशमन दल आणि बोईसर पोलीस यांनी तत्काळ घटनास्थळी पोहोचून गळती सुरू असलेल्या वायूवर नियंत्रण मिळवले. यावेळी शिवाजीनगर परिसराकडे जाणारा रस्ता देखील काही वेळ वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. खरं म्हणजे या रासायनिक कारखान्यांत वारंवार अपघाती घटना घडत असून याकडे प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि औद्योगिक व आरोग्य संचालनालय विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे आरोप होत आहेत.